अकोल्यातील वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळाने भांड्यापासून गणेश मूर्ती साकारली आहे या मंडळाने नेमकी ही मूर्ती कशी साकारली आहे यासाठी थेट जाऊयात अकोल्यात याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयेश अज्जगडियन अकोल्यातील वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळाने गणेशाची मूर्ती साकारली आहे ती ही चक्क भांडीनं अकोल्यात गेल्या पंचावन्न वर्षापासून या मंडळाने वाडू केळी पेन्सिल कापूस द्राक्ष नोटा फूल नारळ खेळ साहित्य आदी वस्तूंपासून गणेशाचे रूप साकारत आपले वेगळेपण जपले आहे नेमकी टिल्लूजी ही संकल्पना तुम्हाला कशी का सुचली संकल्प अशी सुचली म्युझियम मध्ये म्युझियम मधून मला फोन आला आहे की आपल्याला यावर्षी बर्तनाची मूर्ती बनव म्हणून आपल्याला म्युझियम मध्ये ठेवायचं आहे आणि तू गणपती बसून घे येईल तसं मग मी विचार केला की ठीक आहे आपण असं करू मग मी मग वीर भगतसिंग मंडळासाठी ही मूर्ती बनवली मी स्वतःच बसवतो वीर भगतसिंग गणेश मंडळा आणि ही मूर्ती नंतर म्युझियममध्ये देऊन दे दे जाणार आहे निश्चितच घरातील जे भांडे आहेत त्याचा वापर करून खूप सुंदरशी अशी मूर्ती टिल्लू टावरे यांनी तयार केली आहे जय जगड झी मीडिया अकोला